नमस्कार, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेचा जर फॉर्म भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर आता बोगस नोंदणी व कागदपत्रे ज्यांनी सादर केलेले आहेत तर अशांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते कशा पद्धतीने चेक करायचे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्याचा जो काही GR आलेला आहे, जे की बांधकाम कामगार योजनेची जर तुम्ही नोंदणी केलेली असेल व तुम्ही विविध योजनेचा जर लाभ घेतलेला असेल तर पहिले हा व्हिडिओ बघा. तर सर्वप्रथम आपण GR जे इथं चेक करून घेऊ. सर्वप्रथम आपण मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. तर आता मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू झालेली आहे. तर GR आपल्याकडे जे काही 25 जून 2025चा इथं आलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला जे काही सांगण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत बोगस कागदपत्रे त्याचप्रमाणे दलाल यांच्या विरुद्ध दक्षता पथकामार्फत विशेष तपासणी मोहीम इथं सुरू करण्याबाबत हा जो काही इथे GR इथं आलेला आहे. तर भरपूर जणांनी इथं चुकीचे डॉक्युमेंट्स इथं सबमिट केलेले आहेत. त्यानंतर ज्यांनी मधातून चुकीच्या पद्धतीने त्यांना फॉर्म अप्रुव्हल देऊन त्याचप्रमाणे सही शिक्का दिलेला आहे, तर अशांच्या विरोधात तक्रार आता केल्या जाईल. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं आता उपयुक्त विषयास अनुसरून जे काही आपल्यास कळविण्यात येते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळांतर्गत सर्व जिल्हा तालुका स्तरावर जिल्हा तालुका सुविधा केंद्रामार्फत बांधकाम कामगाराची नोंदणी, जे की आता वेगवेगळ्या ठिकाणी बांधकाम कामगाराची नोंदणी इथं सुरू होती. त्याचप्रमाणे अर्ज संगणक प्रणाली सादर केलेल्या तालुका सुविधा केंद्रातील कर्मचारी व नोंदणी अधिकाऱ्याच्या, त्याचप्रमाणे आता हे जे की बांधकाम कामगाराची नोंदणी होती तर ती अगदी फ्रीमध्ये होती, त्याला एक रुपया इथं लागत नव्हता. पण जे काही कर्मचारी तेथीलचे पैसे घेत होते जे की या नोंदणीसाठी, त्यासाठी सुद्धा हे अपडेट आलेलं आहे. तर इथं दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं बांधकाम कामगारांकडून पैशाची मागणी होत असल्याचे तसेच बोगस कागदपत्रे तयार होत आहेत. म्हणजे बांधकाम कामगाराची जर नोंदणी करायची असेल तर तुम्हाला एक रुपया इथं लागत नव्हता, पण कर्मचारी जे आहेत त्याचे पैसे इथं घेत होते. त्याचप्रमाणे कागदपत्रे आणि दाखले तयार करून सबमिट करत होते. तर अशांच्या विरोधात जे काही बांधकाम कामगारांनी मोठं पाऊल उचललेलं आहे, तर अशांच्या जे की आता तक्रारी इथं होणार आहेत. त्यानंतर या GR ची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर आता तुम्हाला सदर जिल्हास्तरीय दक्षता पथकाचे कार्यक्षेत्र त्यांच्या विभागातील दुसरा जिल्हा राहील. म्हणजे तुम्ही जर वाशिम जिल्ह्यातले असेल तर तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाठवण्यात येईल, यवतमाळ जिल्ह्याचे असेल तर वाशिम, असा फेरफार इथं करण्यात आहे, जे की चौकशी पथक आहे. त्याचप्रमाणे आता जे की सदर पत्रक जे की इथं दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला ज्यांनी पैशाची मागणी केलेली आहे तर इथं तुम्हाला पैसे ची मागणी, त्याबाबत तक्रारी, त्याचप्रमाणे बोगस कागदपत्रे, दाखले सर्व इत्यादी सर्व म्हणजे त्यांनी पैसे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे बोगस कागदपत्रे व दाखले दिलेले आहेत, सर्व बाबीत संबंधित ठिकाणी तपासणी मोहीम राबवून संबंधित फौजदारी गुन्हे दाखल करावेत. म्हणजे त्यांच्या विरोधात इथं गुन्हे सुद्धा दाखल इथं होणार आहेत. तरी या संदर्भात त्यानंतर आता 10 जुलै अखेर ही जे तारीख आहे 10 जुलैपासून आता सुरू झालेले आहेत. जे की आता ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले असेल तर त्यांनी जर चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता तुम्हा सर्वांसाठी मोठी अपडेट आलेली आहे. तर आता बांधकाम कामगार योजनेची जी काही नोंदणी आहे ते बरेच जणांनी चुकीचे दाखले तिथं सबमिट केलेले आहे. त्यांनी बांधकाम कामगाराचे काम केलेले नसल्याचे सुद्धा डुप्लिकेट प्रमाणपत्र सही शिक्के घेतलेले आहेत. तर अशांसाठी न्यूज आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.